नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. होळी झालेली आहे आणि होळीच्या नंतर धुरवड असते. त्याच दिवशी कर करतात, पण काल सोमवार होता त्यामुळे कर काही झाली नाही. तर आज मंगळवार आहे, तर मंगळवारी करीचा बेत ठरलेला आहे. आपण तर नेहमी एरवी खातो, पण काय माहिती की करी दिवशी स्पेशली सगळेजणच खातात आणि उत्सुकता वेगळीच असते. तर इथे पहा, हे बकऱ्याचं 1 किलो mutton आणलेले. तर गावाकडे कसं असतं, जरी आपण बकऱ्याचं 1 किलो mutton घेतलं तरी त्याचे वाटे बनवून वाटेचं mutton असं काहीतरी बोलतात आणि ते सगळ्यांना सेम पीस असतात त्याच्यामध्ये, तर ते सगळंच घ्यावं लागतं. पण टेस्ट खरंच करी दिवशी खूप वेगळीच असते, छान लागते. तर इथे हे 1 किलो आणलेलं mutton अगोदर स्वच्छ धुवून घेतले 1-2 पाण्यानं, ते पाणी टाकून दिले. आणि हे पहा, हे जे काही पीस आहेत ते बाजूला काढलेत, कारण की या पीसचा थोडासा खराब वास येतो. तर आता हे आपल्याला वेगळं शिजवायचं, ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, पाणी टाकले आणि हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण दुसरीकडे दुसरं शिजायला घालूया mutton. तर इथे पातेलं घेतले, पातेल्यामध्ये तेल टाकले, तेल गरम होते तोपर्यंत आपण या मटणाला हळद मीठ लावून घेऊ. तर मीठ भरपूर टाकले, 2 चमचे मीठ टाकले, 1 मोठा चमचा हळद टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकलेली. हे पूर्ण मिक्स करून घेतलं, सगळ्या ह्याला हळद मीठ लागेल असं. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आणि दुसरीकडे आपले ते दुसरे पीस पण शिजत आहेत. तेल पण गरम झालेलं आहे, तर आपण हे तेलात सोडून घेऊया. हे सगळं तेलात सोडून घेतल्यानंतर चमच्यानं हलवून घेतले, थोडा वेळ परतून घ्यायचं असं, आणि नंतर हे आपल्याला झाकून ठेवायचं. तर हे चांगलं मी तेलात परतून घेतलेलं आहे. त्याच्यावर एक प्लेट ठेवली आणि त्या प्लेटवरती पाणी ठेवलेले. तर हे पाणी गरम झालं की नंतर आपल्याला टाकायचं असतं. तोपर्यंत तिकडे पहा, हे शिजलेलं पण आहे आणि वरती थोडंसं खराब पाणी आलेलं आहे, तर ते स्वच्छ धुवून घेतलं, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि या पीसमध्ये मिक्स केलेलं आहे. परत एकदा त्याला हलवून घेतले आणि सगळं एकजीव करून झाकून ठेवायचे. पाणी आत्ताच टाकायचं नाही, जोपर्यंत हळदीचं आणि मिठाचं पाणी जे सुटलेलं असतं ते संपत नाही तोपर्यंत आपल्याला त्या भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही, म्हणजे आपलं mutton लवकर शिजतं. इथे एक खोबऱ्याचा तुकडा चांगला भाजून घेतलेला आहे, एक कांदा भाजून घेतला, एक टोमॅटो घेतले, भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. तर हा सरकारी लसूण आहे, गावरान लसूण असेल तर भाजी खूप छान लागते, लसणाचा खूप छान वास येतो. तर तुमच्याकडे ते असेल तर नक्की घ्या. थोडंसं डाळवं घेतले आणि अद्रक घेतलेले. तर अगोदर मिक्सर वाटं डाळवं काढून घ्यायचे, नंतर अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, खोबरं हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आणि या भाजीतलं बघा सगळं पाणी आटलेलं आहे, त्याला एकदा मिक्स केलं आणि जे ताटावर गरम पाणी होतं तर तेच त्यामध्ये टाकलेलं आहे. परत हे एकदा एकजीव करून घेतलं, परत एकदा ताट ठेवलं आणि त्यावर पाणी ठेवलं, कारण की मटण, बकऱ्याचं mutton जे असतं त्याचं सुकं पाणी खूप छान लागतं प्यायला. माझ्या मुलांना ह्यांना सगळ्यांनाच आवडतं, तर पाणी थोडंसं आम्ही जास्तच करतो. तर हे पहा, परत एकदा गरम झालेलं पाणी मी टाकलेलं आहे, तिकडे शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. 2 चमचे घरचा काळा मसाला घेतलेला आहे आणि ते बाकीचं सामान तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर इथे आपण चेक करून बघूया की आपलं mutton शिजलं आहे का. तर हे सहज तुटलं चाललं आहे म्हणजे mutton शिजलेलं आहे. तर आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची. त्या अगोदर मुलांना फिकी भाजी काढून ठेवायची, कारण की ते तिखट भाजी खात नाहीत आणि आपल्याला फिकं पाणी पण काढून घ्यायचं आहे. सगळे जेवणासोबत फिकं पाणी वाटीमध्ये घेऊन पितात, तर मुलांसाठी वेगळी भाजी काढून घेते. आणि हे पहा, इथे मी काढून घेतलेली आहे आणि आता उरलेल्या भाजीचं आपल्याला फोडणी घालायची. तर इकडे एक पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे. अगोदर पण आपण तेल टाकलेलं आहे, तेल जास्त वापरायचं नाही. आणि हे जे आपण खोबरं लसूण ते बारीक पेस्ट करून घेतलेली आहे ते तेलात चांगली परतून घेतली. काळा मसाला, डाळव्याचं कुट्टा हे एकदा तेलात परतून घेतलं. हे चांगलं परतलं गेलं की थोडीशी कोथिंबीर आणि हे चांगलं परतलं गेले जे आपण इकडं भाजी घेतलेली होती त्यामध्ये परत मी एकदा थोडंसं गरम पाणी टाकून गॅसवर ठेवलं होतं. तर हे आता याच्यामध्ये सोडून घ्यायचे. या भाजीमध्ये नेहमी गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी टाकायचं नाही, कारण की गरम पाण्याच्या भाजीला पण टेस्ट खूप छान येते. तर इथे पहा, इथे थोडीशी ग्रेव्ही घट्ट वाटते मला, तर मी अजून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी गरम झालं आहे आणि परत मी याच्यामध्ये मिक्स करते. खूप घट्ट आहे भाजी, खावीशी वाटत नाही, थोडीशी पातळ असेल तरच बरी वाटते. ही एकदा मिक्स केली आणि याला मंद गॅसवर आता चांगली उकळी आणून द्यायची. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की आपण पाणी परत वाढवलेलं आहे तर मीठ लागणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकलेले, कोथिंबीर टाकली आणि ही भाजी मंद आचेवर उकळून घेतलेली आहे. तर ही पहा, इथे आपली भाजी तयार आहे. चला आता जेवण करूया. तर इथे मी एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये ही भाजी वाढून घेते. तर मस्त भाजी झालेली आहे, सुगंध मस्त सुटलेला आहे आणि करीची मजा तर खूपच छान येणार आहे, कारण की कर म्हटलं की वेगळी चव असते आणि खायलाही मजा येते. या भाजीसोबत मस्त अशा ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत, कांदा कापून घेतला, लिंबू कापून घेतलेला आहे, भाजी वाढून घेतलेली आहे, सगळे जेवणासाठी तयार आहे. आम्ही मस्त जेवणाचा आनंद घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.